नमस्कार, मी विद्याताई, IVS stay इथून तुम्हाला आज मी पापलेट रवा फ्राय रेसिपी दाखवणार आहे. हां, पहिले प्रथम मीठ, हळद, चिंच, हा आगरी मसाला आहे, खासकर मी हा घरी बनवतो. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट, तांदळाचं पीठ आहे, रवा आहे आणि तेल. हा आपण ताजा पापलेट घेतला आहे. तर आता पहिल्या प्रथम आपल्याला ह्याला मीठ लावायचं आहे. मीठ लावून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण हळद लावायची येण्यासाठी आणि टेस्ट वाढते चिंचेने. जर तुमच्याकडे चिंच नसेल तर लिंबू वगैरे लावलं तरी पण चालतं, पण हा आगरी मसाला, आलं लसूण पेस्ट मॅरिनेट होण्यासाठी रवा, तांदळाचं पीठ आणि मीठ आणि थोडा किंचित मसाला घ्यायचा. पापलेटला असं लावायचा रवा, असं लावून घ्यायचं आणि
मी ढोलकर दर्याचा.